नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मौसूद असे पोहे करणार आहोत. हे पोहे घरोघरी महाराष्ट्रामध्ये नाश्त्यासाठी बनवले जातात. मराठी माणसाचा अगदी आवडता नाश्ता आहे हा. तर चला मग सुरुवात करूया मौसूद पोहे बनवण्यासाठी. मी येथे 1-1.5 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे अगोदरच मी चाळून घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता चाळणीमध्ये धुवून स्वच्छ घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथं मी धुवून घेतलेले आहेत बघा, आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल घालायचं आहे 2 चमचा आणि गरम होऊ द्यायचा आहे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे. 1 चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. छान जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा मी येथे 2 मीडियम आकाराचे अगोदरच चिरून घेतलेले आहेत. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त भाजायचा नाही, करपू द्यायचा नाही, थोडंसं गुलाबी रंगावरच होऊ द्यायचं. आता इथं हिरवी मिरची घालायची आहे. एक 4-5 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या आता घालणार आहे. छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता नंतर शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे छान परतून घ्यायचे आहेत, कुरकुरीत होऊ द्यायचे आहेत. छान भाजून झाल्यानंतर आता यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. बारीक चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. छान भाजू द्यायचं आहे. छान असं मसाला सर्व भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत भिजवून घेतलेले. आता इथं बघा मी पोहे घालणार आहे या कढईमध्ये. छान मौसूद भिजलेले आहेत पोहे. जास्त वेळ पण भिजवून ठेवायचं नाही, लगेचच करायचं. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे.
हळद घालायची आहे अर्धा चमचा आणि छान आता पोहे आपल्याला कमी फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत. बघा हळूहळू कलर बदललेला आहे. छान परतवून घेतलेले आहेत मी पोहे. याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी एक 5 मिनिटांमध्ये पोहे तयार होतात. तर तयार झाले आपले पोहे, मस्त दिसत आहे. तर चला मग तयार झाले आपले मस्त मऊसूत पोहे. या पोह्यावर नंतर बारीक शेव वरून घालायची आणि एन्जॉय करायचं. गरम गरमच पोहे छान लागतात. महाराष्ट्रामध्ये घरोघरीही पोहे नाश्त्यासाठी बनवले जातात, अगदी आवडीचे आहेत सर्वांच्या. पाहुणचारासाठी पण आपण पोहेच करतो. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असे पोहे एकदा नक्की बनवून पहा. धन्यवाद.